नाही, आपण जे महंत आहेत त्यांच्याबद्दल बोलणार नाही. शेवटी काय असतं, गादी गादीला सन्मान देणं हे गरजेचं असतं. आपण गादीला सन्मान देतो, देवधर्माला सन्मान देतो, त्यामुळे त्यांच्यावर बोलणार नाही. पण ते पूर्व पदावर पुन्हा जर आणला पदावर त्या पुन्हा त्यांच्या अजितदादांनी, तर पुन्हा गुंडगिरीच्या टोळ्या वाढणार, पुन्हा लोक मारणार, पुन्हा लोक मारणार, पुन्हा बीड जिल्ह्यावरती अन्याय अत्याचाराचे दिवस पुन्हा बीड जिल्ह्याला बघावे लागणार. इथून पाठीमागं कुठल्या अशा काही घटना ती करत नव्हती, त्यावेळेस काय मत नव्हतं कोणाचं. परंतु ज्या ज्या वेळेस हे पदाचा, मंत्री पदाचा दुरुपयोग करून गुंडगिरी सुरू झाली, खंडाण्या सुरू झाल्या, खून करणं सुरू झालं, त्यावेळेस शेवटी समाजाचे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांचे मन दुखावले, सगळ्या जाती धर्माच्या लोकांचे. पुन्हा त्या पदावर आणून पुन्हा काय गुंडगिरीच या बीड जिल्ह्यात सुरू करायचे, पुन्हा खुनच पडले पाहिजेत का? पण जाऊ द्या, त्या विषयात मला बोलायचंच नाही, त्यांच्याविषयी मी बोलायचं सुद्धा बंद करून टाकलं आता. त्याचं कारण पण तसंच आहे, आमचे धड नाही. सरकारनं फडणवीसांचे काही प्रतिनिधी, सरकारचे काही प्रतिनिधी अंधारातून काही पण गोष्टी ठरवतात, त्याही माहिती आम्हाला मिळाल्या. मिळाल्यात म्हणण्यापेक्षा चॅनलवरती ते बोलून गेले की देशमुख कुटुंबानं आणि आम्ही काही गोष्टी ठरवून जे सहारोपी होणार होते ते होऊ नाही द्यायचे हे आम्हीच ठरवलं म्हणजे. आणि तुम्ही जर असं ठरवणार असला तर आम्ही काय इकडं म्हणून उपयोगी, याला आरोपी करा, त्याला आरोपी करा, त्याला मुख्य आरोपी करा. आमचेच लोक जर सरळ सरळ या भाषेत सहारोपी वाचवणार असले संतोषभाईच्या खुनामधले, आणि परत असंही म्हणणार असले की देशमुख कुटुंबाचं आमचं ठरलंय की आता सहारोपी थांबू आपण करायचे, आणि मग बाकीच्या लोकांनी म्हणून तरी काय उपयोग होता. त्यामुळे तो विषयच सोडून दिला. बघू ज्या ज्या वेळेस देशमुख कुटुंबावरती अडचण येईल आणि सुटलेच आरोपी तर त्या टायमाला दाखवू आमचा कचरा काय असतो ते. त्या विषयातनं नाही बोललं तरी चालतंय, कारण कारणच तसं आहे. ते बोलतानाच बोलायला जर लागले की देशमुख कुटुंबाने आणि आम्ही म्हणजे सरकारचे प्रतिनिधी म्हणतायत, आम्ही ठरवून सहा आरोपी होण्याचं वाचवलं तर काय बोंबलून उपयोग इकडं इकडं बोंबलून काय उपयोग आहे? याला सहा आरोपी करा, त्याला सहा आरोपी करा. त्यापेक्षा बघू जसं संकट येईल तसं आम्ही खंबीर आहेत देशमुख कुटुंबाला न्याय द्यायला. बघूया आरोपी सोडतात का कशी, कारण शेवटी गादीचा सन्मान करायला लागतो. त्याच्यावरती कोण बसलाय आणि कोण काय बोलतोय त्यापेक्षा त्या भाऊबाबांच्या गादीला लय महत्व आहे. त्यामुळे त्या गादीचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण करणार आहे. आता कशावर तोंडावरून वारं गेलंय का अंगावर गेलंय का काय गेलंय का आम्हाला काय त्याच्याशी देणं घेणं नाही, कशावर गेलंय आणि काय गेलंय का काय प्रश्न बी नाही, मी त्याच्यावर बोलत बी नाही. आपण काय एखाद्यावर नाही थुकायचं म्हणलं का थुकतच नसतो, गरजच नाही. कारण ज्याने आपले माणसंच मारू मारू टाकले, आपल्या माणसाच्याच खुणा केली आहे, त्यांनी दयामायच केली नाही की त्याचं संतोष भैयाचं कुटुंब किती उघड्यावर पडत, त्या लेकरा बाळांचा त्या संतोष भैया देशमुखांच्या किती टाव पडत असते, किती आक्रोश असतो, त्यांना बापाविना जगायचा, बापाचं छत्र नाहीये, बापाची माया नाही राहिली, त्या लेकरांना किती वाईट वाटत असेल. पण मी पुन्हा तेच सांगतो की आमच्याच धडाचे नाही, आमच्या धडाने आम्ही जितकं कट्टरपणाने समाजासाठी लढतो, समाजाचा अत्याचार झाल्यावर लढतो, तितकं कट्टरपणानं जर कोणी याच्यात हस्तक्षेप या प्रकरणात केला त्याने सुद्धा तसंच लढायला पाहिजे. असं बेगडी दोन तोंडी वागायला नाही पाहिजे. आणि तुम्ही अंधारात राहून काही गोष्टी जर ठरवणार असला सरकारचे प्रतिनिधी म्हणून देवेंद्र फडणवीसचं ऐकून आणि असं म्हणणार असाल की देशमुख कुटुंबाने आम्ही काही ठरून सहा आरोपी होण्याचे, मुख्य आरोपी होण्याचे आम्हीच थांबवले, तर ही राज्यासाठी खूप शोकांतिका आहे, खूप मोठा दगाफटका आहे समाजाशी, देशमुख कुटुंबाशी सुद्धा खूप मोठा दगाफटका आहे, प्रचंड मोठा दगाफटका आहे, खूप मोठी देशमुख कुटुंबाशी, मराठा समाजाशी प्रचंड मोठी ही गद्दारी. पण बघू आता, ठीक आहे, त्याने ठरवलंच तसं, बघू सुटल्यावर आरोपी सुट सुटते म्हणतात ना, बघू सुटल्यावर. मी खंबीर आहे देशमुख कुटुंबासाठी.